शिरूर अनंतपाळ तालुक्यातील आनंदवाडी येथील वंगे विद्यालयात विद्यार्थ्यांकडून खरी कमाई उपक्रम साजरा. विद्यार्थी जीवनामध्ये शिक्षणाबरोबर व्यावहारिक ज्ञान भेटणं गरजेचं, म्हणून श्रमप्रतिष्ठा व केलेल्या श्रमाचा योग्य तेवढाच मोबदला घ्यावा ही मूल्ये विद्यार्थ्यांमध्ये रुजावी यासाठी स्काउट व गाईडच्या माध्यमातून खरी कमाई केली जाते. हा उपक्रम दहा डिसेंबर ते दहा जानेवारी सेवा महोत्सव सुरू असून यात शिरूर अनंतपाळ तालुक्यातील संस्कारवर्धिनी पार्वतीबाई वंगे विद्यालय आनंदवाडी येथे खरी कमाईचे स्टॉल लावून उपक्रम साजरा करण्यात आला. प्रत्येक विद्यार्थी आपल्या व्यवहाराचे कौशल्य दाखवत आपल्या स्टॉलवरती येणाऱ्या कस्टमरला आकर्षित करण्याचे काम उत्तमरित्या करत असलेलं दिसत आहे. खरी कमाई या महोत्सवाचे उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक डी जी शिरुरे यांच्या हस्ते झाले. यावेळी शाळेतील शिक्षक संदीपान गुरमे, बाळासाहेब बानाटे, प्रभाकर घाडगे, एस व्ही सूर्यवंशी, श्रीमती अंजली चेवले, संध्याताई कुंटे, लता बच्चेवार, लक्ष्मी मानुरवार, धोंडीराम कांबळे, हनुमंत मानुरवार यांच्यासह शेकडो विद्यार्थी व पालकांचा मोठा सहभाग दिसून आला.